नमस्कार, आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा महामार्गावर डोंगराच्या गुहेमध्ये सुप्रसिद्ध पुरातनकालीन स्वयंभू जागृत देवस्थान असून हे क्षेत्र साडेतीन खंडापैकी अर्धीपीठ म्हणून ओळखले जाते. अशी आख्यायिका सांगितली जाते की जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार परशुरामाने स्वतःच्या आईचे शिर धडावेगळे करून पितृआज्ञेचे पालन केले. शरीराचा काही भाग नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे असून शिर आपण जे ठिकाण पाहत आहोत म्हणजेच चांदवड येथे आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेली जगज्जननी चांदवड निवासिनी राजराजेश्वरी कुलस्वामिनी रेणुका माता होय. आता आपण जे प्रवेशद्वार बघत आहोत ते पुरातन काळातील अहिल्याबाई होळकर यांच्या होळकर वाड्याकडील प्रवेशद्वार आहे. येथे अर्पण केलेले सर्व नवस किंवा आराधना माता पूर्ण करते. भक्तांच्या श्रद्धेने प्रसन्न होणारी रेणुका माता त्यांचे मनोरथ परिपूर्ण करते याचा अनेक भक्तांना अनुभव आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य भाविक दर्शनास येतात आणि पूर्ण झालेले नवस मोठ्या श्रद्धेने फेडतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्रात 10 दिवस आणि चैत्र पौर्णिमेला एक दिवस मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. नवरात्रात हजारो स्त्री पुरुष मोठ्या श्रद्धेने घटी बसतात. नवरात्रात दुर्गाष्टमीला नवचंडी होम हवन असते. नवरात्रात 10 दिवस व दर पौर्णिमेस देवीची पालखी निघते. या पुरातनकालीन मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी सन 1735 ते 1795 या कालावधीत केला आहे. दीपमाळ, पायऱ्या, मुख्य दरवाजा, सभामंडप, तीर्थतलाव इत्यादी बांधकाम केले आहे. असे सांगितले जाते की माता अहिल्यादेवी त्यांच्या काळात भुयारी मार्गाने पालखीत बसून येत असत व श्री रेणुका मातेचे अलंकार व पूजापाठ वगैरे घेऊन या रेणुका मातेची पूजा करीत असत. तीच प्रथा अहिल्याबाईनंतर होळकर घराण्यातून होत होती.
सध्या होळकर ट्रस्टमार्फत दर पौर्णिमेस व चैत्र पौर्णिमेस एक दिवस नवरात्रात 10 दिवस पालखी काढली जाते. चांदवड येथे माता अहिल्यादेवीने लाकडी कोरीव कामात अप्रतिम अशा ऐतिहासिक होळकर वाड्याचे अविस्मरणीय बांधकाम केलेले आहे. तरी आपण एकदा इथे सहकुटुंब सहपरिवारासोबत दर्शनास यावे. येथे आल्यानंतर माता अहिल्यादेवी यांचा ऐतिहासिक होळकर वाडा बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.